नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकोणीस एप्रिलच्या करंट अफेअर्स पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आणि असेच व्हिडिओ पुढे पाहायचे असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार महाराष्ट्रात पहिलीपासून कोणती भाषा सक्तीची करण्यात आलेली आहे? आणि आपलं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए, हिंदी भाषा. राज्य शालेय अभ्यासक्रम आराखडा दोन हजार चोवीसनुसार मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांतील पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना मराठी आणि इंग्रजीसह आता हिंदी भाषा ही तृतीय भाषा म्हणून शिकावी लागणार आहे. प्रश्न दोन, कोणत्या राज्यातील जानासू येथे हिमालयात बर्फाच्या खाली देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा तयार करण्यात आलेला आहे? आणि बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी, उत्तराखंड या राज्यामध्ये. तर याचं थोडक्यात स्पष्टीकरण पाहूया. तर उत्तराखंड राज्यातील जानासू येथे हिमालयाच्या म्हणजे हिमालयात बर्फाच्या खाली देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा तयार करण्यात आलेला आहे. या बोगद्यामुळे काय होणार आहे तर ऋषिकेशहून बद्रीनाथला आपण पाच तासात पोहोचणार आहोत आणि हिमालयात शंभर किलोमीटर प्रति तास वेगाने रेल्वे धावू शकणार आहे. प्रश्न तीन, तेवीसव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नेमणूक करण्यात आलेली आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी, दिनेश महेश्वरी. थोडक्यात याचं स्पष्टीकरण पाहूया. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्वोच्च न्यायालयाचे माजी न्यायमूर्ती दिनेश महेश्वरी यांची तेवीसव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी नेमणूक केलेली आहे. तर पुण्याचे ज्येष्ठ अधिवक्ता हितेश जैन यांना सदस्य म्हणून नेमण्यात आलेले आहे. प्रश्न चार, उत्तराखंड राज्यातील जानासू येथे हिमालयात बर्फाच्या खाली देशातील सर्वात लांब रेल्वे बोगदा तयार करण्यात आला असून त्याची लांबी किती किलोमीटर आहे? तर त्याची लांबी आहे ऑप्शन डी, चौदा पॉईंट अठ्ठावन्न किलोमीटर. आता हा जो रेल्वे मंत्रा हा जो बोगदा तयार करण्यात आलेला आहे हा रे हा बोगदा रेल्वे मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी रेल विकास निगम लिमिटेडने शक्ती नावाच्या जर्मन निर्मित टनेल बोरिंग मशीनचा वापर करून हा बोगदा तयार करण्यात त्यांना यश आलेलं आहे. प्रश्न पाच, दिनेश महेश्वरी यांची कितव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती झालेली आहे? तर दिनेश महेश्वरी यांच्या तेविसाव्या विधी आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे जे माजी न्यायाधीश आहेत न्यायमूर्ती दिनेश महेश्वरी यांची तेविसाव्या भारतीय कायदा आयोगाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे.
प्रश्न सहा, तेविसाव्या विधी आयोगाचा कार्यकाल कितीपर्यंत राहणार आहे? तर आता जो तेविसावा विधी आयोगाचा कार्यकाल हा जो आहे हा एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीसपर्यंत राहणार आहे. आपल्या देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी भारताच्या तेविसाव्या कायदा आयोगाच्या स्थापनेला मंजुरी दिलेली आहे आणि याचा कार्यकाल एक सप्टेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस ऑगस्ट दोन हजार सत्तावीस या तीन वर्षाच्या कालावधीसाठी असणार आहे. प्रश्न सात, भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? आणि बरोबर उत्तर आहे भारतीय भारोत्तोलन महासंघाच्या अध्यक्षपदी ऑप्शन डी मीराबाई चानू यांची निवड झालेली आहे. टोकियोमध्ये जे ऑलिम्पिकमधील रौप्य पदक जिंकलेल्या होत्या मीराबाई चानू, तर यांची मंगळवारी पंधरा एप्रिलला भारतीय वेटलिफ्टिंग फेडरेशनच्या ॲथलीट्स कमिशनच्या अध्यक्षपदी काय झालेले निवड झालेली आहे. प्रश्न आठ, पाच हजार मीटर चालण्याच्या आशियाई अठरा वर्षाखालील शर्यतीत भारताच्या नितीन गुप्ताने कोणते पदक जिंकलेले? बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी रौप्य पदक. भारताचा जो नितीन गुप्ता आहे त्याने आशियाई युवा ॲथलीट्स स्पर्धेत रौप्य पदक जिंकलेले आहे आणि तो अवघ्या झिरो पॉईंट झिरो वन सेकंदाने सुवर्णपदक हुकलेला आहे. प्रश्न नऊ, किती हजार मीटर चालण्याच्या आशियाई अठरा वर्षाखालील शर्यतीत भारताच्या नितीन गुप्ताने रौप्य पदक जिंकलेले आहे? बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए पाच हजार मीटर चालण्याच्या आशियाई स्पर्धेत अठरा वर्षाखालील शर्यतीत म्हणजे नितीन गुप्ताने काय केलेलं आहे तर रौप्य पदक येथे जिंकलेले आहे. प्रश्न दहा, पाच हजार मीटर चालण्याची आशियाई अठरा वर्षाखालील शर्यत कोणत्या देशात सुरू आहे? तर ती सुरू आहे ऑप्शन सी सौदी अरेबियामध्ये. प्रश्न अकरा, भारताच्या सुरुची सिंग हिने नेमबाजी विश्वस्पर्धेत कोणते पदक मिळवलेले आहे? तर भारताची सुरुची सिंग हिने नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत सुवर्णपदक मिळवलेले आहे. सुरुची सिंग हिने मनु भाकरला हरवून लिमा येथे जे झालेला आहे तो I S S F विश्वचषक दोन हजार पंचवीसमध्ये सुवर्णपदक जिंकलेले आहे. कुणाला हरवून? मनु भाकरला हरवून तिने हे पदक जिंकलेले आहे. प्रश्न बारा, भारताच्या सुरुची सिंग हिने नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत किती मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक मिळवलेले आहे? तर सुरुची सिंग हिने दहा मीटर एअर पिस्तूल प्रकारात सुवर्णपदक मिळवलेले आहे. ही खेळाडू किती वर्षाची आहे? तर अठरा वर्षाची ही खेळाडू आहे आणि तिने दहा मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत दोनशे त्रेचाळीस पॉईंट सहा गुणांसह सुवर्णपदक जिंकलेले आहे. त्यामुळे तिचा काय झालेला आहे? सलग दुसरा विश्व विश्वचषक विजय झालेला आहे.
प्रश्न तेरा, I S S F नेमबा नेमबाजी विश्वचषक स्पर्धा दोन हजार पंचवीस कुठे सुरू आहे? तर ती सुरू आहे ऑप्शन बी लिमा या ठिकाणी. प्रश्न चौदा, जागतिक मानांकन संस्था फिच रेटिंग्जने चालू आर्थिक वर्षासाठी भारताचा सुधारित विकास दर किती टक्के राहण्याचा अंदाज दर वर्तविलेला आहे? तर त्यांनी option D six point four टक्के इतका राहण्याचा अंदाज वर्तवलेला आहे. फिच रेटिंग्जने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये त्यांच्या ग्लोबल इकॉनॉमी आउटलुकमध्ये म्हटले आहे की यावर्षी जागतिक वाढ दोन टक्क्यांपेक्षा कमी होऊ शकते आणि महामारी वगळता दोन हजार नऊ नंतरची ही सर्वात मंद वाढ असणार आहे. प्रश्न पंधरा, त्रिभाषा धोरण लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? तर ते ठरलेले आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याने पहिले ते पाचवीची जी मुलं आहेत त्यांना हिंदी भाषा शिकणे सक्तीचे केलेले आहे. हा निर्णय राज्यातील सर्व मराठी आणि इंग्रजी माध्यमांच्या शाळांना देखील लागू असणार आहे. प्रश्न सोळा, अंबाजोगाई हे महाराष्ट्रातील कितवे कवितेचे गाव ठरणार आहे? तर अंबाजोगाई हे महाराष्ट्रातील तिसरे कवितेचे गाव ठरणार आहे. यापूर्वीही अहमदनगर आणि वाळुंज जे परळीमध्ये आहे ही महाराष्ट्रातील कवितेची गावे म्हणून ओळखली जातात. प्रश्न सतरा, भारत नॉर्डिक शिखर संमेलन दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात येणार आहे? तर ते करण्यात येणार आहे ऑप्शन बी नॉर्वे या ठिकाणी. पहिली भारत भारत नॉर्डिक शिखर परिषद एप्रिल दोन हजार अठरामध्ये झालेली होती. ती कोठे झालेली होती? तर ती स्टॉकहोम या ठिकाणी झालेली होती. त्याच्यानंतर दुसरी शिखर परिषद मे दोन हजार बावीसमध्ये कोपनहेगन या ठिकाणी झालेली होती आणि तिसरी होणार आहे नॉर्वे या ठिकाणी. प्रश्न अठरा, ऑपरेशन चक्र व्ही कोणत्या संस्थेद्वारे राबवण्यात येत आहे? तर ऑपरेशन चक्र व्ही हे ऑप्शन डी सी बी आयद्वारे राबवण्यात येत आहे. आणि आता हे ऑपरेशन चक्र व्ही काय आहे? तर आंतरराष्ट्रीय संघटित सायबर गुन्हे आणि डिजिटल अटकेविरुद्ध सी बी आयने ऑपरेशन चक्र व्ही सुरू केलेले आहे. प्रश्न एकोणवीस, ई सेहत ॲप लॉन्च म्हणजे कोणत्या राज्यात करण्यात आलेले आहे? तर ई सेहत ॲप हे जम्मू काश्मीरमध्ये लॉन्च करण्यात आलेले आहे. जम्मू काश्मीरचे जे मुख्यमंत्री आहेत ओमर अब्दुल्ला यांनी जम्मू काश जम्मू आणि काश्मीर केंद्रशासित प्रदेशातील लोकांच्या आरोग्य सेवा गरजांसाठी सर्वसमावेशक डिजिटल उपाय प्रदान करण्यासाठी ई सेहत ॲप लॉन्च केलेले आहे.
प्रश्न वीस, महाराष्ट्र शासनाचा ज्ञानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर हा पुरस्कार ऑप्शन ए भीमराव पांचाळे यांना जाहीर झालेला आहे. तर हा पुरस्कार एकोणीसशे त्र्याण्णवपासून देण्यात येत आहे. त्याचबरोबर मराठीतील ज्येष्ठ गझल गायक भीमराव पांचाळे यांना हा प्रदान करण्यात येणार आहे. हा पुरस्कार दहा लाख रुपये रोख रक्कम, मानचिन्ह, मानपत्र व शाल यासह दिला जातो. प्रश्न एकवीस, महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम गौ जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर हा पुरस्कार ऑप्शन सी महेश मांजरेकर यांना जाहीर झालेला आहे. प्रश्न बावीस, महाराष्ट्र शासनाचा हिंदीतील राज कपूर जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? हा झालेला आहे ऑप्शन बी अनुपम खेर यांना. प्रश्न तेवीस, महाराष्ट्र शासनाचा व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर हा जाहीर झालेला आहे ऑप्शन डी मुक्ता बर्वे यांना, ज्या मराठीच्या नायिका आहेत. प्रश्न चोवीस, महाराष्ट्र शासनाचा हिंदीतील राज कपूर विशेष योगदान पुरस्कार कोणाला जाहीर झालेला आहे? तर हा ऑप्शन सी काजोल देवगण यांना जाहीर झालेला आहे. प्रश्न पंचवीस, टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पाच हजार धावा आणि दोनशे विकेट घेणारा पहिला खेळाडू कोण ठरलेला आहे? तर तो ठरलेला आहे ऑप्शन बी हार्दिक पांड्या. हार्दिक पांड्याने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये पाचशे धावा आणि दोनशे विकेट घेणारा पहिला भारतीय खेळाडू ठरलेला आहे. त्याने टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये दोनशे एक्क्याण्णव सामन्यांमध्ये पाच हजार चारशे बत्तीस धावा केल्या आहेत आणि दोनशे विकेट घेतलेले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.